या संकुलाचे प्राचार्य आदरणीय कुलकर्णी साहेब, आपल्या या विद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद आणि माझ्या विद्यार्थी आणि बंधू आणि भगिनींनो, भगिनी नाहीतच बहुतेक, नाहीत, बंधूच आहेत सगळे. हा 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 सर्व बंधूंनो, आज कोणाची जयंती आहे?
महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री.
महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती आहे. आज आपण साजरी करतोय. केवळ आपल्या शाळेतच नाही, आपल्या तालुक्यातच नाही, आपल्या जिल्ह्यातच नाही, राज्यातच नाही, तर सबंध भारत देशभर या महामानवांची जयंती अतिशय आनंददायी वातावरणामध्ये साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कधी साजरी केली जाते हो? चौदा एप्रिल. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती पाच सप्टेंबरला साजरी केली जाते. आणि आपल्या आजोबांची जयंती कधी साजरी केली जाते? पंजोबाची, आजोबाची आपणाला माहित नाही. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती कधी साजरी केली जाते हे आपल्याला माहित आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती कधी साजरी केली जाते हे आपल्याला माहिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कधी कधी साजरी केली जाते हे आपल्याला माहित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी साजरी केली जाते हे आपल्याला माहित आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती कधी साजरी केली जाते हे आपल्याला माहित आहे. परंतु आपल्या आजोबाची, आपल्या पंजोबाची जयंती कधी साजरी केली जाते हे आपल्याला माहित नाही. का बरं? तर आपले आजोबा, आपले पंजोबा हे फक्त आपल्या कुटुंबासाठी जगले, आपल्या घरच्या माणसांसाठी जगले. परंतु हे महामानव सबंध मानव जातीसाठी जगले, सबंध देशवासियासाठी जगले. देशाचं कल्याण झालं पाहिजे, या देशातल्या माणसांना माणसाप्रमाणे वागणूक मिळाली पाहिजेत, यासाठी फुले शाहू आंबेडकर जगले, यासाठी सर्वपल्ली राधाकृष्णन जगले, यासाठी महात्मा गांधी सुद्धा जगले. म्हणून आपण महात्मा गांधी यांची जयंती आज आपल्या शाळेतच नाही तर सबंध भारत देशभर साजरी करतो.